नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतमध्ये ट्रक दुचाकीच्या अपघातात एकाचा मृत्यू. जत विजापूर गुहागर महामार्गावर ट्रक व दुचाकीची समोरासमोर अपघात होऊन दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झालाय. सोमनाथ मनगेनी कोटे, वयवर्ष 34, राहणार शीर नांदगी, तालुका मंगळवेढा असं मृत तरुणाचं नाव असून सोमवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास जत येथील जनावर बाजार समोर हा अपघात झाला. जत पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद झाली आहे. सोलापूरहून सिमेंट भरून आलेला ट्रक क्रमांक MH 13 R 3213 कुंभारीकडे जात असताना कोल्हापूर MIDCत काम करणारा कामगार नागजकडून आपल्या शिरनांदगी गावी मोटरसायकल क्रमांक MH 10 EB 5711 वरून जात असताना ट्रक व मोटरसायकल स्वार यांच्यात समोरासमोर जोरदार धडक होऊन मोटरसायकल स्वारास डोकीस मार लागून रक्तस्राव होऊन जागीच मयत झाला. दोन्ही वाहने जत शहरातील जनावर बाजार गेट समोर आले असता समोरासमोर अपघात झाला. यातील दुचाकीस्वार कोटे हा जोराची धडक बसल्याने रस्त्यावर कोसळला. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. दुपारी मृतदेह जतच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी दाखल केला, मात्र नातेवाईक येण्यास उशिरा झाल्याने रात्री उशिरा शवविच्छेदन करण्यात आले. अधिक तपास पोलीस हवालदार नितीन पाटील करत आहेत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.